नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजचा आपला व्हिडिओ आहे जेडच्या झाडाविषयी, ज्याला की लोक कुबेर प्लांट म्हणतात किंवा लकी प्लांट म्हणतात आणि त्याच्यासाठी लोक खूप आपल्या घरामध्ये हे झाड लावतात. तर बऱ्याच जणांकडे हे झाड टिकत नाही अशी लोकांची तक्रार असते, पण खरं म्हणजे हे झाड खूप सोपं आहे मेंटेन करायला. तुम्ही एकदा हे झाड लावलं ना की ह्या एका झाडापासून तुम्ही 50 झाडं सहज तयार करू शकता. इतकं सोपं त्याचं प्रपोगेशन पण आहे आणि त्याला सांभाळणंही खूप सोपं आहे. तर आता आपण सुरुवात करू. तर आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेडच्या झाडाला पाणी किती घालायचं. तर तुम्हाला दाखवते मी. जेड एक सक्युलंट आहे, त्याच्या खोडामध्ये पानामध्ये पाणी असतं. हे बघा, आपण असं थोडंसं हे त्याचं नखाने थोडंसं मी स्किन काढली तर आतमध्ये बघा किती पाणी दिसतंय. आणि तुम्ही पान जरी तोडलं ना तरी दिसेल की त्यामध्ये भरपूर पाणी साठवलेलं असतं, कारण की ते सक्युलंट प्रकारातलं झाड आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल सगळे सक्युलंट जे असतात ना त्यांना पाणी खूप कमी लागते. तर जेव्हा मातीचा वरचा 2 ते 3 इंचाचा थर पूर्ण सुकेल त्याच वेळेस आपल्याला जेडच्या झाडाला पाणी द्यायचं आहे. ओली माती असेल तर अजिबात पाणी द्यायचं नाही. आणि आता थंडी आहे, ऊन खूप कडक नाही पडत आहे, त्यामुळे 3-4 दिवस तरी जेडच्या झाडाची माती सुकत नाही. अगदी दिवसभर उन्हात जर तुमचं झाड असेल ना तर तुम्ही तिसऱ्या दिवशी पाणी द्या, नाहीतर 4-5 दिवस तुम्ही पाणी देऊ नका, कारण की जास्त पाण्यामुळं पण झाडं खराब होतात. पानं असे पिवळे पडायला सुरुवात होती बघा. अति पाणी झालं ना की पानं असे पिवळे पडतात थोडे थोडे आणि मग गळायला सुरुवात होते आणि फक्त काड्या उभ्या राहतात. हे बघा, असे पिवळे पडतात आणि गळतात. तर आणि फक्त काड्या उभ्या राहतात, मग ते चांगलं नाही दिसत आणि कधी कधी तसं मग खराब पण होतं झाड. त्याच्यासाठी पाण्याची विशेष करून काळजी घ्या तुम्ही. एक वेळ कमी पाणी झालं ना तर पानं असे सुरकुतल्यासारखे दिसतील, पण पाणी घातल्यानंतर परत ते रिपेअर होतं झाड. पण जास्त पाण्यामुळं जे खराब होतं ना झाड, नुकसान, ते कशानेच भरून निघत नाही. त्यामुळं पाणी घालायची काळजी घ्या. त्याच्या पुढची गोष्ट म्हणजे झाड कुठे ठेवायचे. तर जेडच्या झाडाला ऊन पाहिजे. हे अजिबात इंडोर प्लांट नाही आहे. नर्सरीमध्ये आपण जेव्हा जातो आणि बघतो जेडचं झाड आपल्याला घ्यायचं असतं, तर आपण नर्सरीवाल्यांना विचारतो हे इंडोर आहे की आउटडोर आहे, तर ते सांगतात इंडोर पण चालू शकतं, पण अजिबात नाही, इंडोर नाही आहे हे झाड. तुम्ही जर त्याला सावलीमध्ये ठेवलं ना सतत तर काय होतं, त्याचे परिणाम दाखवते मी तुम्हाला. ते झाड आपलं लेगी होतं. लेगी होणं म्हणजे काय आहे की दोन पानांच्यामधलं अंतर वाढतं आणि मग ते चांगलं नाही दिसत, झाड असं विरळ विरळ दिसतं. हे तो बघू शकता तुम्ही, ह्या दोन जे फांद्या आलेल्या आहेत ना, अंतर खूप वाढत जातं, ते दाट नाही दिसत झाड आणि मग चांगलं नाही दिसत अजिबात. तर याला लेगी झाड म्हणतात. तर असं होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, त्याला कंपल्सरी 3 ते 4 तास तरी ऊन मिळालंच पाहिजे आणि थंडीमध्ये दिवसभराचं जरी ऊन मिळालं तरी चालेल. फक्त जिथे कुठे खूप कडक ऊन पडत असेल ना दुपारचं, तर तिथे तुम्ही ठेवू नका.
अदरवाईज तुम्ही त्याला उन्हामध्ये ठेवू शकता. आणि इंडोर तुम्हाला जर ठेवायचं आहे ना, समजा तुम्ही काही शेप दिलेले झाडांना, काही छान आकाराचं झाड आहे, तर पाहुणे यायचे किंवा काय आपल्याला एंट्रन्सला कधीतरी ठेवावं असं वाटतं, तर 1-2 दिवस तुम्ही ठेवू शकता. एक 3-4 दिवस ठेवा, पण नंतर त्याला परत उन्हामध्ये शिफ्ट करा. आता याच्या पुढची गोष्ट बघू आपण, ती म्हणजे या झाडाला खत किती घालायचं. तर ह्या झाडाची खताची अजिबात जास्त डिमांड नाही आहे. मी रुटीनप्रमाणे जसं इतर सर्व झाडांना घालते ना, तर वर्षातनं दोनदा त्याला ठोस खतं घालते, म्हणजे गांडूळ खत आणि शेणखत जे माझ्याकडे अवेलेबल असेल ते घालते. एकतर ऑगस्टमध्ये घालते किंवा फेब्रुवारी मार्चमध्ये घालते. आणि एरवी तुम्ही मग मधनं मधनं त्याला लिक्विड खतं देऊ शकता किंवा आपले घरगुती खतं देऊ शकता. तर आज मी तुम्हाला असे दोन घरगुती खतं सांगणार आहे. त्यातलं एक आहे ही वापरलेली चहा पावडर आणि एक आहे कॉफी. कारण ह्याच्या दोन्हीमध्ये नायट्रोजन भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि ह्या नायट्रोजनयुक्त खतामुळं ह्या झाडाची वाढ चांगली होते. तर ते देण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, माती चांगली उकरून घ्यायची आणि मग ही वापरलेली चहा पावडर आहे ना, ही कुंडीच्या साईजप्रमाणे तुम्ही 2 ते 3 चमचे त्याला चहा पावडर ही घालू शकता. तुम्ही फ्रेश चहा पावडर पण वापरू शकता, पण ती जर तुमची 8 ते 10 इंचाची कुंडी असेल तर 1 चमचा आणि 5 ते 6 इंचाची कुंडी जर असेल ना तर अर्धा चमचा पुरेशी होती. त्याच्यानंतर आपल्याला कॉफी द्यायचं आहे ना, तर कॉफीचं आपण लिक्विड फर्टिलायझर करून पण देऊ शकतो. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, एक मगमध्ये पाणी घ्यायचं आपल्याला, एखादा लिटर किंवा अर्धा लिटर. आणि अर्धा लिटर जरी पाणी घेतलं तर ही छोटीशी पुडी 10 रुपयाची, ही पूर्ण टाकायची त्यात आणि भरपूर पाणी द्यायचं आहे आपल्याला हे. आता ह्या लिक्विड खतांमुळं मधनं मधनं आपण हे खतं देतो ना, महिन्यातून एकदा म्हणा, 2 महिन्यातनं, त्याच्यामुळं आपल्या झाडाची वाढ चांगली होती, झाड आपलं बुशी व्हायला मदत होतं, म्हणजे घनदाट व्हायला मदत होतं. आणि प्रुनिंग करायची मुख्य म्हणजे या झाडांची, याची प्रुनिंग तुम्ही वर्षभर करू शकता. कारण तुम्ही जेव्हा झाडामध्ये तुम्हाला शेपमध्ये ठेवायचं असतं त्याची प्रुनिंग करणं गरजेचं असतं. तर आणि प्रुनिंग केल्यानंतर ज्या फांद्या निघतात ना त्या तुम्ही लावू पण शकता. वर्षभर जेडच्या झाडाचं कटिंग तुमचं लागू शकतं. अशा प्रकारे जर तुम्ही जेडच्या झाडाची काळजी घेतली ना, तुमचं झाड कधीच खराब होणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.